नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
नुकत्याच दिनांक 22 ते 30 जून रोजी दावणगिरी कर्नाटक येथे पार पडलेल्या राष्ट्रीय इक्विपेड सब ज्युनियर, ज्युनियर व सिनियर पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत इंद्रायणी जिमच्या महिला खेळाडूंचे यश. कुमारी सई अमोल शिंदे, सब ज्युनियर 57 किलो गट, 360 किलो वजन उचलून कांस्य पदक. कुमारी सेजल विश्वनाथ मोईकर, 76 किलो गट, ज्युनियर, 500 किलो वजन उचलून कांस्य पदक. या पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत इंडिया व कर्नाटक पॉवर लिफ्टिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केल्या होत्या. या यशामुळे तुर्की व रुमानिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण झाली आहे. हे दोन्ही खेळाडू प्रशिक्षक तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू नितीन वसंतराव म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रायणी जिम तळेगाव येथे सराव करीत आहे. या यशामागे इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे, कार्यवाह चंद्रकांतजी शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, कांतीलाल शहा इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन शैलेशभाई शहा, मुख्याध्यापिका अनन्या कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. जर तळेगाव व जवळपासच्या गावांमधील शालेय विद्यार्थ्यांना पॉवर लिफ्टिंग व वेट लिफ्टिंग शिकायचे असेल तर त्यांनी इंद्रायणी जिम मध्ये येऊन संपर्क करावा, असे आवाहन प्रशिक्षक नितीन म्हाळसकर यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.